अख्खी मुंबई खोदून ठेवली आहे अध्यक्ष महाराज, अख्खी मुंबई, अख्खी मुंबई खोदून ठेवली आहे अध्यक्ष महाराज, अख्खी मुंबई. Pavements encroach, roads dug up, senior stay at home. परागजींच्या मतदारसंघातले मुकुंद वैद्य नावाचे पार्लेश्वर मंदिराच्या आजूबाजूला फेरफटका मारायला जायचे, ते आता रस्ते खोदल्यामुळे हे जात नाहीत अध्यक्ष महाराज. अख्खी मुंबई खोदून ठेवली आहे अध्यक्ष महाराज, अख्खी मुंबई अक्षरशः नाकी नऊ आलेले आहेत अध्यक्ष महाराज. मोठ्या अध्यक्ष महाराज, मुंबई शहरातले रस्ते हे एकवीस हजार कोटी मुंबई शहरांच्या रस्त्यावरती खर्च करूनही मुंबई शहरातले रस्ते हे खड्ड्यात गेले होते एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार बावीस या कालावधीमध्ये. त्याच्यातनं निवारण करण्यासाठी, सोल्युशन काढण्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि विद्यमान मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सीसी रोडची संकल्पना आणली. ही स्वागतार्ह आहे अध्यक्ष महाराज. मुंबई शहरामध्ये सीसी रोड झाले पाहिजेत. With duct utility corridor, Mumbai शहरातला विथ युटिलिटी कॉरिडॉर पहिला सीसी रोड हा माझ्या मतदारसंघातला आहे अध्यक्ष महाराज. परंतु अध्यक्ष महाराज परंतु अध्यक्ष महाराज ज्या टाइम्स ऑफ इंडियाच्या बातमीचा उल्लेख अतुलजींनी केला, मी दुसऱ्या एका टाइम्स ऑफ इंडियाच्या बातमीचा उल्लेख या ठिकाणी करू इच्छितो अध्यक्ष महाराज.
बोलू नका.
अध्यक्ष महाराज, सदर बातमी अशी आहे, Pavements encroach, roads dug up, senior stay at home. आणि यामध्ये परागजींच्या मतदारसंघातले मुकुंद वैद्य नावाचे पार्लेश्वर मंदिराच्या आजूबाजूला फेरफटका मारायला जायचे, ते आता रस्ते खोदल्यामुळे हे जात नाहीत अध्यक्ष महाराज. अख्खी मुंबई खोदून ठेवली आहे अध्यक्ष महाराज, अख्खी मुंबई. ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये अध्यक्ष महाराज, ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये ज्या सीसी रोडचं काम सुरू झालं त्या सीसी रोडचं काम अजूनही सुरू आहे अध्यक्ष महाराज. दीड वर्षानंतर एक एक दीड दीड दोन दोन किलोमीटरच्या रस्त्याचं काम अजूनही सुरू आहे अध्यक्ष महाराज. अक्षरशः नाकी नऊ आलेले आहेत अध्यक्ष महाराज. मोठ्या प्रमाणावर सीसी रोडचं काम, रिडेव्हलपमेंटचं काम. या मुंबईमध्ये काय क्वालिटी ऑफ लाईफ आहे अध्यक्ष महाराज मुंबईकरांची.